अहो नमस्कार.
तुम्ही नुकताच बंगाल फाईल्सचा ट्रेलर पाहिला असेल ना? तुमच्या मनात त्या भयानक कथेबद्दलचं सत्य जाणून घेण्याची उत्सुकता असेल, नाही का? चला तर मग मी तुम्हाला त्याच कथेची एक वेगळी बाजू सांगतो, जी आपल्या इतिहासाच्या पुस्तकांमध्ये कुठेच दिसत नाही. ही गोष्ट आहे 1947च्या त्या काळाची, जेव्हा आपला देश फाळणीच्या आगीत जळत होता आणि एक माणूस एकटा उभा राहून लाखो लोकांचे प्राण वाचवतो. तुम्ही ऐकून थक्क व्हाल. पाकिस्तानच्या डोळ्यांत होतं आपलं कोलकाता शहर. 1947 हे वर्ष आपल्या देशासाठी जितकं चांगलं होतं, तितकंच ते भयानकही होतं. धर्माच्या नावावर आखलेल्या रेडक्लिफ लाईनने भारताचे दोन तुकडे केले, पाकिस्तान आणि हिंदुस्थान. पाकिस्तानचे दोन भाग होते, पूर्व पाकिस्तान, आत्ताचा बांगलादेश, आणि पश्चिम पाकिस्तान. या दोन्हीमध्ये 1000 मैलांचे अंतर होतं आणि पूर्व पाकिस्तानच्या अगदी जवळ होतं आपलं लाडकं कोलकाता शहर. पण तुम्हाला माहीत आहे का, पाकिस्तानची वाईट नजर याच शहरावर होती. कारण पूर्व बंगालमध्ये मुस्लिम लोकसंख्या आणि शेतीसाठी जमीन होती, पण मोठ्या फॅक्टरीज, उद्योग आणि व्यापाराचं केंद्र आपलं कोलकाता होतं, जे हिंदू बहुल होतं. त्यांना चांगलं माहीत होतं की जर कोलकाता त्यांच्या वाटणीत नाही आलं, तर पूर्व पाकिस्तान कधीच आर्थिकदृष्ट्या उभं राहू शकणार नाही. याच स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी बंगालचा तत्कालीन मुख्यमंत्री हुसेन सोहरावर्दी याने एक खूप भयंकर प्लॅन बनवला. त्याने तर पोलीस दलातून हिंदूंना काढून त्यांच्या जागी मुस्लिमांना भरती केलं होतं. सोहरावर्दीने हिंदूंना मारण्यासाठी एक तारीख ठरवली, ऑगस्ट 16, 1946. तुम्ही विचार करत असाल की हीच तारीख का निवडली असेल, तर ऐका. हा रमजानचा तो 17वा दिवस होता, ज्या दिवशी पैगंबर मोहम्मदने जंगे बदर जिंकली होती. मुस्लिम लीगने तर जाहीरपणे वर्तमानपत्रात लिहिलं होतं की ही जिहादची वेळ आहे. आणि त्यावेळचा कोलकाताचा मेयर सय्यद मोहम्मद उस्मान याने एक पर्चा काढला होता, ज्यावर लिहिलं होतं, अहो काफरांनो, तुमचा अंत जवळ आलाय, तुम्हा सर्वांचा नरसंहार केला जाईल. 16 ऑगस्टला जुम्माच्या नमाजनंतर सोहरावर्दीने स्वतः लाखोच्या उन्मत्त जमावाला भडकाऊ भाषण दिलं. त्याने त्यांना सांगितलं की पोलीस त्यांच्यासोबत आहेत आणि त्यांचं कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही. त्यानंतर हा जमाव लोखंडी रॉड, तलवारी आणि बंदुका घेऊन कोलकातामध्ये मृत्यूचा तांडव करू लागला. मित्रांनो, तुम्ही कल्पना करू शकत नाही, हजारो निष्पाप हिंदूंना निर्दयीपणे कापून टाकण्यात आलं. घरं आणि दुकाने जाळण्यात आली. हिंदू महिलांवर बलात्कार करून त्यांच्या नग्न मृतदेहांना कत्तलखान्यांमधल्या मांसाच्या हुकांवर टांगण्यात आलं. सर्वात भयानक हल्ला लिचूबागन केशोराम कॉटन मिल्समध्ये झाला, जिथे एका झटक्यात 600 ओडिया मजुरांना मारून टाकण्यात आलं. या 2 दिवसांत 4000 ते 20,000च्या दरम्यान लोकांचा जीव गेला. सरकारी आकडेवारी खूप कमी होती, पण इतिहासकारांनुसार हजारो मृतदेह गंगा नदीत आणि नाल्यांमध्ये फेकण्यात आले. सोहरावर्दी स्वतः पोलीस हेडक्वार्टरच्या कंट्रोल रूममध्ये बसून होता, जेणेकरून कोणताही ब्रिटिश अधिकारी शांतता प्रस्थापित करण्यासाठी येऊ नये. त्याचा प्लॅन होता की हिंदूंना इतकं घाबरवायचं की ते कोलकाता सोडून पळून जातील आणि हे शहर पाकिस्तानचा भाग होईल. जेव्हा धर्माची हानी झाली, एका योद्ध्याचा जन्म. जेव्हा हिंदू समाज घाबरलेला आणि असहाय होता, तेव्हा त्यांच्यासाठी कोणीच उभं नव्हतं. पण अशा भयंकर परिस्थितीत एक योद्धा एकटा उभा राहिला. त्याने फक्त जिहादींना आव्हान दिलं नाही, तर त्यांना गुडघे टेकण्यास भाग पाडलं. हा माणूस दुसरा कोणी नाही, तर गोपाळचंद्र मुखोपाध्याय होता, ज्यांना लोक प्रेमाने गोपाळ पाठा म्हणत होते. गोपाळ पाठा एक पैलवान होते आणि सुभाषचंद्र बोस यांचे अनुयायी होते.
जेव्हा त्यांना हिंदूंवर होत असलेल्या अत्याचारांची माहिती मिळाली, तेव्हा त्यांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता आपल्या समाजाचे रक्षण करायचं ठरवलं. त्यांनी त्यांच्या भारतीय जातीय वाहिनी या संस्थेतील 500 ते 800 पैलवान आणि हजारो हिंदू तरुणांना एकत्र केलं. बिहार आणि उत्तर प्रदेशातून आलेले गैरबंगाली हिंदूही त्यांच्यासोबत सामील झाले. कोलकात्यातील मारवाडी व्यापाऱ्यांनी त्यांना शस्त्रे खरेदी करण्यासाठी खूप मदत केली. हिंदू लोहारांनी रात्रभर काम करून हजारो तलवारी, भाले आणि इतर शस्त्रे विनामूल्य बनवली. गोपाळ पाठा यांनी एक कठोर नियम बनवला. जर एका मुसलमानाने एका हिंदूला मारलं, तर आपण 10 मुस्लिमांना मारायला हवं. त्यांचा उद्देश फक्त आत्मरक्षा होता आणि त्यांनी हेही स्पष्ट केलं की ते मुस्लिमांसारखे त्यांच्या स्त्रिया आणि मुलांवर हल्ला करणार नाहीत. त्यांचं युद्ध फक्त त्या इस्लामी गुन्हेगारांविरुद्ध होतं, ज्यांनी निष्पाप लोकांचं रक्त सांडलं होतं. 18 ऑगस्टच्या सकाळी जेव्हा मुस्लिम लुटारू पुन्हा हिंदू वस्त्यांमध्ये गेले, तेव्हा त्यांना हिंदूंनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. हिंदू तरुणांनी इतक्या शौर्याने लढाई केली की मुस्लिमांना मागे हटायला भाग पाडलं. गोपाळ पाठा आणि त्यांच्या सैन्याने फक्त मुस्लिमांचा एकतर्फी हल्ला थांबवला नाही, तर इस्लामी गुन्हेगारांच्या मनात भीतीही निर्माण केली. 20 ऑगस्टपर्यंत मारल्या गेलेल्या मुस्लिमांची संख्या हिंदूंहून जास्त झाली होती. सोहरावर्दीची हिंदूंना कलकत्त्यातून बाहेर काढण्याची योजना पूर्णपणे अयशस्वी झाली. आपला पराभव पाहून सोहरावर्दी घाबरला. स्वतःला आणि आपल्या सरकारला वाचवण्यासाठी त्याने त्याचे विश्वासू लोक गोपाळ पाठा यांच्याकडे युद्धविरामाचा प्रस्ताव घेऊन पाठवले. गोपाळ पाठा यांनी अट ठेवली की जोपर्यंत मुस्लिम लीग आपल्या कट्टरपंथींना शस्त्रे खाली ठेवण्यास आणि हिंदूंना मारणे थांबवण्यास सांगत नाही, तोपर्यंत हे धर्मयुद्ध सुरूच राहील. सोहरावर्दीला ही अट नाईलाजाने मान्य करावी लागली. गोपाळ पाठा यांच्या प्रचंड शक्तीपुढे सोहरावर्दीला गुडघे टेकावे लागले. ऑगस्ट 21 रोजी ब्रिटिश व्हाईसरॉयने सोहरावर्दीचे मुस्लिम लीग सरकार बरखास्त केले आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी ब्रिटिश सैन्य दंगलीग्रस्त भागात तैनात करण्यात आले. मित्रांनो, आजही 1946च्या कलकत्त्याच्या जखमा भरलेल्या नाहीत. आपण नेहमी स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण करतो, पण गोपाळ पाठांसारख्या अज्ञात योद्ध्यांना विसरून जातो. गोपाळ पाठा यांचं असं मत होतं की अत्याचार करणाऱ्यापेक्षा तो सहन करणारा जास्त मोठा पापी असतो. त्यांनी सिद्ध केलं की जेव्हा कोणतीही व्यवस्था आपल्याला वाचवू शकत नाही, तेव्हा आपल्याला स्वतःच्या संरक्षणासाठी उभं राहावं लागतं. त्यांचं युद्ध द्वेषातून नव्हे, तर धर्मातून प्रेरित होतं. 2005मध्ये त्यांचं निधन झालं आणि काही विचारसरणीच्या इतिहासकारांनी त्यांच्या अस्तित्वालाच नकार दिला. पण बंगालचा हिंदू समाज आणि इतिहास या गोष्टीचा साक्षी आहे की आज जर पश्चिम बंगाल भारताचा भाग आहे, तर त्याचं श्रेय गोपाळ पाठा यांना जातं.
ही कथा आपल्याला शिकवते की यतो धर्मस्ततो जय. जिथे धर्म आहे तिथे विजय निश्चित आहे.